नमस्कार. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं मनापासून धन्यवाद करतो. जो काही आता एक्झिट पोल यायला आपल्याला सुरुवात झालेली आहे, त्या पोलमध्ये जवळपास एकशे सत्तरच्या वर आपण जागा जिंकतो आहे आणि त्यामुळे आता आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सेवन्टी सिक्स फॉर्म जो आपल्याला आता आपल्या वोटिंग बूथमधून घ्यायचा आहे, सील मशीन मशीन सील आपल्यासमोर करायची आहे आणि मशीन सील झाल्यानंतर ती स्ट्रॉंग रूमपर्यंत पोहोचतपर्यंत तिचा पाठलाग आपल्याला करायचा आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला आपण आपल्या मशीन जेव्हा जिथपर्यंत सेफ साईडला जात नाही तिथपर्यंत त्याच्याबरोबर राहायचं, ही भूमिका आपल्याला घ्यायची आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जनतेने हे परिवर्तन केलेलं आहे. भाजपच्या कुरुकुत भ्रष्टाचारी व्यवस्थेला, महाराष्ट्रद्रोही व्यवस्थेला आणि शिवद्रोही व्यवस्थेला लोकांनी परास्त केलेलं आहे आणि म्हणून आता लोकांनी आपल्याला साथ दिली, पण आपल्या हलगर्जीपणामुळे जे हरियाणात घडलं ते महाराष्ट्रात घडू नये याची काळजी आपल्याला सगळ्यांना करायची आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या मी सूचना दिल्या त्याचं पालन आपण सगळ्यांनी करावं ही विनंती करतो. धन्यवाद.